नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असणार. काही तासांवरच मैदान येऊन ठेपलेलं आहे, ते म्हणजे माळशिरस हिंदकेसरी एकसष्ट फाट्याचं मैदान. या मैदानाची खरी उत्सुकता आहे ती म्हणजे पैरे कोणाचे कोणासोबत. भावांनो, ही माझी व्हिडिओ शेवटची असेल तर फायनलच व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बरीच चर्चा रंगू लागली आहे की बकासुर चिमणे असेल, बकासुर चिक्या असेल, बकासुर घोट असेल, तर नक्की काय बकासुर घोट असल्यास चिमण्याचा पैरा कोणासोबत. आता मला चिमण्याचा देखील पैरा कन्फर्म माहिती झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, थोड्या वेळातच ठीक नऊ वाजता लाईव्ह लॉट्स चालू होणार आहेत. लाईव्ह लॉट्सच्या माध्यमातून आपल्याला बरेच पावत्या आणि पैरे काही समजणार आहेत. त्याची उत्सुकता आहे ती एका तासावरच येऊन ठेपलेलं आहे. तर मी तुम्हाला बरेच पैरे सांगणार आहे आणि कोणकोणते नंदी पळणार नाही ते सर्वप्रथम सांगणार आहे. मी आधीच्या पैऱ्यांमध्ये व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अर्जुन कंदूर राजा ही जोडी पळणार आहे, पण भावांनो कंदूर राजाला दुखापत असल्यामुळे आजच निर्णय घेण्यात आला की कंदूर राजा उद्या पळणार नाही. तसेच मित्रांनो, अजून एक मी पैरा सांगितला होता की लाडू आणि पोलीस, जो कुमठेचा लाडू आणि पोलीस, तर लाडू लाडूला देखील दुखापत झालेली आहे, त्यामुळे लाडू देखील पळणार नाही. मग पोलीसचा पैरा कोणासोबत, हे सर्व सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वप्रथम सांगतो कोण कोणते नंदी पळणार नाही. जेवढे मला माहिती मिळाली तेवढे मी सांगणार आहे. एक सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा जो कंदूरचा राजा आहे तो पळणार नाही पळणार नाही. सातारा एक्सप्रेस हरिण म्हणून संबोधला जाणारा बलमा बलमा देखील उद्या पळणार नाही. तसेच मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा जो भुंगा आहे, भुंगा देखील पळणार नाही. तसेच ओमकार मिसाल यांचा जो पिस्टन बावीस अकरा आहे तो देखील पळणार नाही. तसेच बुलढाणा एक्सप्रेस बब्या म्हणून आहे तो देखील बब्या देखील उद्या पळणार नाही. नानांचा तेजा नानांचा तेजा देखील उद्या आपल्याला पळताना दिसणार नाही. तसेच सप्तहिंद केसरी सुंदर बॉस सुंदर बॉस देखील पळताना दिसणार नाही. तसेच शाकीरभाई झाकीरभाई पठाण यांचा जो राजा आहे तो देखील पळताना दिसणार नाही. तसेच मित्रांनो कुमठेचा लाडू देखील पळताना दिसणार नाही. मग कंदूरचा राजा आणि अर्जुन होता, तर कंदूर राजा तर पळणार नाही. मग अर्जुनचा पैरा कोणासोबत? अर्जुनचा पैरा अजून मला तर माहिती अजून मिळालेली नाही. आणि लाडू आणि मी पोलीस सांगितला होता, त्यातील लाडू तर कॅन्सल झालेला आहे, जखमी असल्यामुळे थोडे दिवस आरामावर असणार लाडू. मग पोलीसचा पैरा कोणासोबत? पोलीस आणि रायबा पोलीस आणि रायबा ही जोडी शंभर टक्के आपल्याला पळताना दिसणार आहे. अजून एक टॉपची जोडी ती म्हणजे द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस ही द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस आणि सिरसवडीची रायफल ही जोडी आपल्याला दिसण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो खुरसिंडीचा बब्या म्हणजे घानन बब्या आणि सासवडचा बादल ही देखील आपल्याला जोडी पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचा जो सम्राट आहे, सम्राटचा पैरा वकील आहे. घरनिकीचा राजा आणि दिवाण्या ही अंदाजित जोडी आहे, घरनिकीचा राजा आणि दिवाण्या. तसेच कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा जो मथुर आहे, मथुर आणि वेगाचा शेवट सर्जा, त्यावर ड्रायव्हर असतील विठ्ठल नाना बोतकर. तसेच मित्रांनो आता मेन विषय, सर्वांची चर्चा होती बकासूर सोबत नक्की कोण कोण सांगतो चिमण्या, कोण सांगतो घोट सर्जा, कोण सांगतो चिक्क्या. तर पुन्हा एकदा हे रिपीट सर्वांचे सांगणार आहे पैरे. तर पहिला सांगतो कारुंडे एक्सप्रेस चिक्क्याचा, कारुंडे एक्सप्रेस चिक्क्या आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. तर आत्ता राहिला कोण? बकासूर आणि घोट सर्जा आणि चिमण्या. तर नक्की कोणासोबत? तर भावांनो, मला चिमण्याचा फाय पैरा फायनली माहिती झालेला आहे. मी तुम्हाला सांगितलं होता चिमण्याचा पैरा अजून मला माहिती नाही, माहिती पडल्यावर मी नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल. तर चिमण्याचा पैरा आहे संदीप भाई माली यांचा जो हरण्या आहे एक्केचाळीस बेचाळ यांच्यासोबत. चिमण्या आणि हरण्या एक्केचाळीस बेचाळीस ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे, कारण की हरण्या देखील एक टॉपचाच आहे. आत्ताच पेडगाव आदत हिंद केसरी मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झालेला हरण्या एक्केचाळीस बेचाळीस हा हरण्या चिमण्या ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे उद्याच्या मैदानात. ही देखील एक टॉप जोडी आहे, चिमण्या आणि हरण्या एक्केचाळीस बेचाळीस हा संदीपभाई माळी यांचा आहे. आणि बकासूरचा कोणासोबत? तर राहिला तोच, मी सांगितल्याप्रमाणे बकासूर आणि घोट सर्जा हीच जोडी उद्या आपल्याला माळशिरस हिंदकेसरी मैदानात पलताना दिसेल. अजून एक तुम्हाला नवीन अपडेट देतोय. आता थोड्या वेळातच चिठ्ठ्या पुकारणार आहेत, त्यामुळे सर्व संभ्रमात जातील. तर काय विषय आहे, चिठ्ठ्या कोणाच्या नावाने नोंद झाली? तर मी आत्ताच माहिती घेतली आयोजकांकडून. तर भावांनो, बकासूर आणि चिक्याच्या नावाच्या तीन चिठ्ठ्या आहेत. बकासूर आणि चिक्याच्या नावाच्या तीन चिठ्ठ्या आहेत, त्यामुळे कोणी संभ्रमात पडू नका. बरेच व्हिडिओ लगेच पडतील की बकासूर चिक्यात असणार आहे कारण की चिठ्ठी आहे. तर भावांनो, आयोजक आयोजकांना दोन्ही मालकांनी स्पष्ट सांगितले, चिक्याचा पायरा दुसरा आहे आणि बकासूरचा पायरा दुसरा आहे, त्यामुळे संभ्रमात पडू नका. थोड्या वेळात पुकारणार आहेत, बरेच जण व्हिडिओ टाकत राहतील बकासूर चिक्यात असणार आहे कारण की चिठ्ठी पुकारलेली आहे. तर भावांनो, बकासूर आणि घोट सर्जाच हीच जोडी उद्या असणार आहे. मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. धन्यवाद भावांनो.